थोडा विचार करा ना, स्वतःच्या वैयक्तिक जीवनावरती तुळशीपत्र ठेवून समाजासाठी त्यांनी आपला जीवन अर्पण केलं. परंतु या ह्याची दखल आता सुद्धा आपल्या समाजामध्ये जी काही लोकांना ह्या ही खूप मोठा म्हणजे त्यांचं कार्य सुद्धा अजूनपर्यंत माहित. धनगर समाजाला त्या ठिकाणी त्यांनी एक विचार दिला की निवडून येणे येण्याच्या अगोदर पाळायला शिका. आणि हा विचार बापूसाहेबांचा तर त्यानंतरच एक्क्याण्णवच्या मग चार सहा महिन्यात लोकसभाच्या आणि विधानसभाचे इलेक्शन झाले. मित्रांनो, आज मी तुम्हाला dhangar aarakshan जे काय आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रभर सुरू आहे, तर या आंदोलनाचा बेस काय, dhangar aarakshan आंदोलनाचे सरसेनापती बापूसाहेब कोकरे यांच्या गौरवशाली कार्याविषयी माहितीपूर्वक अशी म्हणजे खूप महत्वपूर्ण dhangar aarakshan जे आंदोलन जे आता सुरू आहे ह्याच्या मागचा इतिहास, त्यामध्ये बापूसाहेबांचं असणारं जे काही कार्य आहे ते कार्य मी तुमच्या पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. खरं बापूसाहेब कोकरे यांचा जन्म पुणे जिल्ह्यातल्या बारामतीच्या जवळच एक उंडवडी मधलं कडेपठार नावाचं एक गाव आहे, तिथं बापूसाहेबांचा जन्म एक जून एकोणीसशे साठ साली झालेला होता आणि एक सामान्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. खरं तर कोणते राजकार राजकीय बॅकग्राऊंड नव्हतं, शिक्षणाचं असं काही कोण उच्च शिक्षित त्यांच्या घरात नव्हतं. एक सामान्य धनगर कुटुंबात त्यांचा जन्म झालेला होता. साठ आणि त्याच्यानंतर जर त्यांचं आपण पाहिलं तर बहात्तर साली दुष्काळ होता, शहात्तर साली सुद्धा दुष्काळ होता. ह्या परिस्थिती परिस्थितीशी झुंजून लढून त्यांनी उच्च शिक्षणाची पदवी त्यांनी मिळवली. जर विचार केला त्या काळामध्ये त्यांनी इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं आहे. मुंबईमधलं इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी मधून त्यांनी पदवी मिळवली. तर ह्या इन्स्टिट्यूट मधलं पदवी मिळवून विदेशात जाऊन जर त्यांनी जर एखादी नोकरी केली असती तर कोट्यवधी रुपये त्यांनी कमवले असते. आणि त्यांनी खूप त्या ठिकाणी जर बाहेर जाऊन त्या ठिकाणी काम केलं असतं किंवा विदेशात जाऊन काम केलं असतं तर खूप त्यांना पैसा मिळाला असता आणि प्रसिद्धी सुद्धा मिळाली असती. कारण त्या काळामध्ये अं शिक्षण जे होतं, आता इंजिनिअरिंग, आता सध्या इंजिनिअरिंगला डिमांड नाही, पण त्या काळात ऐंशीच्या नव्वदच्या दशकामध्ये इंजिनिअरिंगला खूप डिमांड होतं. या काळामध्ये ते ते उच्च शिक्षित होते, परंतु ते समाजकारणाशी जोडले गेले. त्या काळामध्ये जर राजकीय परिस्थिती पाहिली तर मंडल आयोगाचं त्या ठिकाणी आंदोलन सुरू होतं ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात. ओबीसी ज्या काय अदर बॅकवर्ड कास्ट मधून जर त्यांना आरक्षण मिळालं तर ते सामाजिक, आर्थिक, राजकीय स्थिती त्यांची सुधारू शकेल. ही परिस्थिती म्हणजे त्या ठिकाणी मंडल आयोगाच्या मार्फत त्या ठिकाणी म्हणजे ती खूप मोठी त्याच्या मागे पार्श्वभूमी आहे. आणि तिथून पुढे मग त्या आंदोलन त्या काळामध्ये सुरू होतं. मग ह्या काळामध्ये बापूसाहेब कोकरे यांनी ते ती माहिती त्या त्यांच्या म्हणजे आता लेटेस्ट घडामोडी त्यांना समजत होत्या, पण धनगर समाजाच्या आरक्षणाचं जर त्यांनी संविधानाचा अभ्यास करायला सुरुवात केली. संविधानाचा अभ्यास त्यांचा गाढा होता आणि मग त्यांना समजलं की धनगर समाजाला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एस टी कॅटेगरी मधनं आरक्षण दिलेलं आहे, पण फक्त धनगर र चा ड झाल्यामुळे त्या ठिकाणी तिथं ते आरक्षण आतापर्यंत लागू झालं नाही, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि मग तिथून पुढे त्यांनी निर्धार केला की धनगर समाज आपण जागृत केला पाहिजे. तत्कालीन काळामध्ये प्रस्थापित जे सत्तेवरती होतं त्यांच्यापर्यंत त्यांच्या कानाच्या कानठळ्या बसल्या पाहिजे. धनगर समाजाची आरोळी ऐकून, जय मल्हारच्या घोषणा ऐकून हा निर्धार त्यांनी केला. आणि त्या काळामध्ये त्यांनी एक छोटीशी गाडी घेतली आणि अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. वाड्या वाड्यामध्ये वाड्या वाड्यावरती तांड्यावरती जाऊन त्यांनी धनगर समाज जागा केला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं प्रत्येक पोरग जागा झालं आणि धनगर समाजाचं त्या ठिकाणी त्यांनी यशस्वी असं आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं. आणि ह्या बी के कोकरे साहेबांच्या ज्या आंदोलनाची जर आत्ता आपण त्यांच्या आत्ता इथून तर खरी सुरुवात त्यांची झालेली होती. त्यांनी समाज जागा केला, पण हा समाज विस्कळीत झालेला होता. आत्ता जर आपण पाहिलं तर ब्रॉडकास्टिंगच्या द्वारे एखादा मेसेज जर आपण व्हॉट्सअपच्या थ्रू केला तर अख्ख्या म्हणजे जेवढा ग्रुप आहे त्या प्रत्येक ग्रुप मधल्या माणसापर्यंत मेसेज पोहोचतोय. पण त्या काळामध्ये परिस्थिती वेगळी होती. त्या काळामध्ये दळणवळणाची साधनं त्या ठिकाणी कमी होती, कम्युनिकेशनचा इंटरनेटचा जमाना त्या काळात नव्हता. या काळात त्यांनी धनगर समाज जागा केला होता. आणि ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ह्या धनगर समाजाला जर एक करायचं असेल, संघटित करायचं असेल तर एका झेंड्याखाली एक केलं पाहिजे. आणि म्हणून बापूसाहेब कोकरे यांनी अठ्ठ्याऐंशी साली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी जे आपलं फलटणचं धुळोबा देवाची त्या ठिकाणी यात्रा होती तिथून घोषणा केली आणि यशवंत सेनेची स्थापना एप्रिल अठ्ठ्याऐंशी मध्ये त्या ठिकाणी झाली. ह्या जे एका झेंड्याखाली धनगर समाज एक झाला आणि अवघ्या तीन वर्षात तीन वर्षात एकोणीसशे एक्क्याण्णव साली पंढरपूरमध्ये धनगर समाजाचा जो काही मेळावा त्यांनी भरवलेला होता, या मेळाव्याची चर्चा चावडीपासून मंत्रालयापर्यंत होत होती. कारण हा मेळावा जो होता तो शिवसेनेचा दसरा मेळावा ज्याप्रमाणे होतो, बाळासाहेब ठाकरे काय न होते त्या काळात, त्या त्यांच्या सभेला जितकी गर्दी व्हायची, दसऱ्याला जेवढी मेळाव्याला गर्दी व्हायची, त्या मेळाव्याची या मेळाव्याची तुलना केली जात होती. मग एवढं मोठं त्या ठिकाणी त्यांनी जनसमुदाय जमा केला. धनगर समाजाला त्या ठिकाणी त्यांनी एक विचार दिला की निवडून येणे येण्याच्या अगोदर पाडायला शिका. आणि हा विचार बापूसाहेबांचा तर त्यानंतरच एक्क्याण्णवच्या मग चार सहा महिन्यात लोकसभाच्या आणि विधानसभाचे इलेक्शन झाले. सात खासदार आणि तीस आमदार त्या ठिकाणी धनगर समाजाने त्या ठिकाणी पाडलेले होते. एवढा मोठा म्हणजे मतदानामध्ये सत्तेवरती जर धनगर समाजाचं म्हणजे नेमकं त्यांचं योगदान किती आहे म्हणजे विचार करा की धनगर समाजाचा आतापर्यंत वोट बँक म्हणून उपयोग केला जात होता. या धनगर समाजाला एक दिशा देण्याचं काम बापूसाहेब कोकरे यांनी केलं. धनगर समाजाची आपली ताकद काय ही धनगर समाजाला त्या ठिकाणावरून कळली. आता धनगर समाज राजकारणावरती समाज म्हणजे आमचा एवढा बहुसंख्य समाज आहे तरी सुद्धा नेतृत्व मिळत नाही हा क्लेम करतात. पण तो क्लेम करण्यामागचं कारण काय, तर ते आंदोलनापासून जी काही जनजागृती आमच्या धनगर समाजामध्ये झाली ती त्याच्या मागे बापूसाहेब कोकरे आहेत ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्रामधला धनगर समाज जागा झाला होता, एक झाला होता, संघटित झाला होता. पाहता पाहता हे आंदोलन मंत्रालयापासून तर पार अख्ख्या देशभरात याच आंदोलनाची चर्चा होऊ लागली आणि मग प्रस्थापितांच्या डोळ्यामध्ये हे खुपायला लागले आणि बापूसाहेबांविरुद्ध मोठं षडयंत्र सुरू झालं. बापा बापूसाहेबांविरुद्ध जहरी चाल प्रस्थापितांनी खेळली.
त्यानंतरच एक अजून एक मेळावा झाला आणि बापूसाहेबांची यशवंत सेना काँग्रेसमध्ये विलीन होत आहे अशी घोषणा बापूसाहेबांच्या परस्परच करण्यात आली. परंतु हे बापूसाहेबांनाही माहित नव्हतं, त्यांच्या सहकार्यांना त्या ठिकाणी फोडण्यात आलं होतं आणि प्रस्थापितांची जरी चाल यशस्वी झाली. बापूसाहेब समाजकारणापासून बाजूला झाले, हिंदुस्तान पेट्रोलियम मध्ये मग त्यांनी जाऊन काम केलं. पण ह्या धनगर आरक्षणासाठी, धनगर समाजाच्या चळवळीसाठी त्यांचं जे काही योगदान होतं ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचा हा इतिहास, त्यांचा हा गौरवशाली इतिहास, त्यांचा जो निर्धार होता की ह्या माझ्या समाजाला राजकीय, आर्थिक, सामाजिक जी काही गुलामगिरी आहे त्याच्यातनं मला दूर बाजूला करायचंय आणि एक नेतृत्व या समाजाला मिळवून द्यायचं. याची जी सध्याची स्थिती आहे ती जर सुधारायची असेल तर आरक्षण हा त्याच्यावरती खूप मोठा उपाय आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलेलं आहे. परंतु आता प्रस्थापितांनी याची अंमलबजावणी आतापर्यंत केली नाही. धनगर समाजाला प्रत्येक वेळेस अंधारात ठेवण्यात आलं आणि त्याच्यावरती हा अन्याय करण्यात आला. ही सगळी पार्श्वभूमी डोक्यात घेऊन त्यांनी एवढं मोठं आंदोलन उभं केलं होतं. आणि मित्रांनो, अजून सुद्धा बापूसाहेब कोकरे यांचं ते जे स्वप्न होतं ते अजून सुद्धा पूर्ण होत नाहीये. त्याचं कारण काय की धनगर समाज अजूनही विस्कळीत आहे, अजूनही पूर्णपणे संघटित होत नाहीये आणि आंदोलन दडपण्यासाठी सरकारची जी काही जुलूमशाही सुरू आहे ही सुद्धा त्याला कारणीभूत आहे. तरी सुद्धा आपण सर्वांनी हा गौरवशाली इतिहास बापूसाहेबांचा लक्षात घेतला पाहिजे. त्यांच्या ते तुम्ही विचार करा ना, जर त्या काळात ते उच्च शिक्षित होते, बाहेरच्या देशात गेले असते, चांगली नोकरी केली असती, खूप पैसा कमावला असता. बापूसाहेबांचा अवघ्या मग पंचेचाळीस वर्ष फक्त त्यांना आयुष्य लागले. पाच साली दोन हजार पाच साली त्यांचं निधन झालेलं आहे. आणि ह्या आयुष्यामध्ये त्यांचं जे काही कार्य आहे ते किती मोठं कार्य आहे, थोडा विचार करा ना. स्वतःच्या वैयक्तिक जीवनावरती तुळशीपत्र ठेवून समाजासाठी त्यांनी आपला जीवन अर्पण केलं. परंतु या ह्याची दखल आता सुद्धा आपल्या समाजामध्ये जी काही लोकांना ह्या ही खूप मोठा म्हणजे त्यांचं कार्य सुद्धा अजूनपर्यंत माहित नाही. यशवंत सेनेचं जे काही आंदोलन सुरू आहे ह्याच्या मागं बी के कोकरे साहेब हे संस्थापक होते या सेनेचे आणि ह्यांचाच विचार घेऊन आज यशवंत सेना आपल्यासाठी लढते, त्यांच्यासोबत आपण उभं राहिलं पाहिजे. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे भावांनो. इतर कोणी कोणाच्या स्वार्थासाठी लढत नाही, ही सेना तुमच्या आमच्यासाठी लढते, म्हणून आपण सर्वांनी त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण संघटन जर केलं तरच आपण पुढे येऊ शकतो. आता सध्या इलेक्शन आहे, आता सुद्धा आपण आपली पॉवर दाखवण्याची वेळ आलेली आहे. बापूसाहेबांचा तो संदेश, तो विचार डोळ्यासमोर ठेवून आपण पुढे आपले हालचाल केली पाहिजे. आणि धनगर समाजाला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर मित्रांनो एक थोडी एक गोष्ट सांगतो की लढाई ही फक्त तलवारी सोबतची नसते. तलवारीवर तलवार उगारणं म्हणजे फक्त लढाई नसते. एक पेन, एका पेनाने लिहिलेलं एक शब्द, हे शब्द सुद्धा हत्यार असू शकतं. कारण एक हत्यार एक माणूस मारू शकतो, दहा मारू मारू शकतो, पण एक शब्द, एक लिहिलेलं अक्षर, एक वाक्य, एक लेख हे पूर्णपणे लाखो लोकांना एकत्रित करू शकतं, ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे जे बोलतायत, जे लिहितायत त्यांच्या सुद्धा सोबत उभं राहा, जेणेकरून त्यांना सुद्धा एक असं वाटेल की सहकार्य तुमच्या सर्वांचं वाटेल आणि हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल. बापूसाहेबांचं तो जे ते जे स्वप्न होतं ते आपण पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जर धनगर समाजाला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक या सर्व क्षेत्रांमध्ये पुढे न्यायचं असेल तर आपल्या सर्वांनी त्यांचा जो विचार होता त्याच्यावरती चालण्याची गरज आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून बापूसाहेब कोकरेंच्या गौरवशाली इतिहासाविषयी तुम्हाला माहिती द्यायची होती आणि ती आपण दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या धनगर बांधवापर्यंत पोहोचवा याची मला खात्री आहे. तुमचा जास्त वेळ वाया न घालवता तुम्हाला आणखी एक फक्त एक विनंती करतो की ह्या आंदोलनामध्ये सामील व्हा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. हा चॅनल तुमचाच आहे, या चॅनलला मोठं करायचं का छोटं करायचं हे तुमच्याच हातात आहे. आतापर्यंत आपण जे काही काम केलेलं आहे, धनगर समाजाचा सुभेदार मल्हारराव होळकरांचा इतिहास असेल, यशवंतराजे होळकरांचा इतिहास असेल, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईंचा जो काही विचार होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या चॅनलच्या माध्यमातून जी काही व्हिडिओज टाकलेले आहे पूर्णपणे ऐतिहासिक ऑथेंटिक सोर्स मधनं ती माहिती आपण घेतलेली आहे आणि मगच तुमच्या पुढे ती माहिती मांडलेली आहे. हा इतिहास आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचवा, कारण जो जो व्यक्ती जो समाज इतिहास विसरतो तो कधीच भविष्य घडवू शकत नाही. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि तुम्हाला म्हणणार नाही की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला जर वाटत असेल हा चॅनल प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे पोहोचला पाहिजे, हे व्हिडिओ खरंच माहितीपूर्वक आहे, तरच या चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर तुमची इच्छा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा भेटूया अशाच एक इंटरेस्टिंग आणि ऐतिहासिक टॉपिक सोबत, महत्वपूर्ण अशा माहिती सोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय अहिल्यादेवी.